नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 12 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो जुवार्डी गावामध्ये, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
चला मग उभा राहणार मग.
तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत अतुल पाटील यांच्या शेडवर. तर यांच्याकडे जाफराबादी जातीच्या म्हशी सेलसाठी उपलब्ध आहेत. तर त्यांची जी खरेदी ती गुजरातची खरेदी असते. तर आज त्यांच्याकडे कमी कमी 10 ते 15 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. अतुल दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या शेडवर किती म्हशी आणलेल्या आहेत आपण?
आपण एका गाडीमध्ये 9 म्हशी आणलेल्या होत्या.
9 म्हशी आणलेल्या आहेत. आपली गाडी कधी आली होती?
आपली गाडी आली होती काल सकाळी 7 वाजता.
काल सकाळी आपली गाडी आली होती 7 वाजता. तर आपली संपूर्ण खरेदी कुठली असते?
7 वाजता. आपली सावरकुंडला, आमरेली, भावनगर आणि उपलेटा.
बरोबर. किती म्हशी सेलसाठी आज?
आज आपल्याकडे 9 म्हशी आहेत शेतसाठी.
9 म्हशी साठी. तर तुमचं इथलं नाव आणि ऍड्रेस सांगा बरं.
माझे नाव अतुल दगडू पाटील, राहणार जुवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
बरोबर. आज आपल्याकडे कोणकोणत्या जातीच्या म्हशी उपलब्ध आहेत?
आपल्याकडे गीर, जाफर पूर्णपणे तीच जात आपल्याकडे आहे.
बरोबर. आपल्याकडे दावणीमध्ये गिर आणि जाफर म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात.
हो.
तर आपल्याकडे ज्या म्हशींच्या किमती रेंज कशी आहे, स्टार्टिंग प्राइस?
स्टार्टिंग परत आहे आपल्याकडे लाखापासून तर 1.5 लाख 2 लाखापर्यंत.
लाखापासून 1.5 लाख 2 लाखापर्यंत आपल्याकडे म्हशी असतात.
हो.
तर आपल्याकडे ज्या म्हशी असतात त्यांची आपण गॅरंटी किती देतात, म्हणजे जनलेली आणि गाभांची?
गाभांची मुक्काथान आणि मायांची गॅरंटी असते आणि दुधाची गॅरंटी जी आपल्या घरी देईल तेच शेतकऱ्यांना आपण सांगू.
बरोबर. बरोबर. तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात, म्हणजे कॅश व्यवहार होतो का उधार होतो आपल्याकडे?
व्यवहार कॅश पण होतो आणि बँकिंग पण होतो, ऑनलाईन पण व्यवहार होतो.
ऑनलाईन पण व्यवहार होतो. बरोबर. आतापर्यंत आपल्या म्हशी या कुठे कुठे गेलेल्या आहेत?
आपल्या आतापर्यंत नाशिक, जळगाव, परत खेड्यावर गेलेले आहे, आजूबाजू आमच्या तालुक्यात चाळीसगावला दिलेले आहेत.
बरोबर. बरोबर. किती वर्षापासून हा व्यवसाय करताय आपण?
आपल्या कमीत कमी 15-16 वर्ष झाले. आता 2 ते 5 वर्षापासून आपण हा विक्रीचा व्यवसाय करतोय.
बरोबर. तर खरेदीसाठी कोण जातं मग?
खरेदीसाठी आम्हीच जातो.
तुम्ही स्वतः जाता खरेदीसाठी?
हो, स्वतः जातो.
महिन्यामध्ये आपल्या 3 गाड्या येत असतात.
हो, महिन्यामध्ये 3 गाड्या आपल्या येत असतात.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, जुवार्डी गावामध्ये यांची प्रॉपर दावण असते शेडमध्ये, इथं शेड बांधलेलं आहे आणि यांच्याकडे कमीत कमी 10-12 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर यांच्याकडे गिर जातीच्या जाफराबादीच्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात. म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी यांनी या दावणीला आणलेल्या आहेत. तर एक नंबर म्हशीची किंमत काय लावली आपण?
एक नंबर म्हैसची आपण लावली 1,30,000.
1,30,000. व्यवहारामध्ये बसल्यानंतर प्रत्येक म्हशीच्या मागे कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त होऊन
आणि चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला आपल्या दावणीला तर 100% व्यवहार होणार या ठिकाणी.
त्यांना भरोसाचा माल दिला जाईल.
बरोबर. दाताला कशी असेल?
दाताला
दाताला आहे सहा दात असेल. चला ठीक आहे.
दुसऱ्यामध्ये आहे ती.
तर मित्रांनो, दुसऱ्या जाप्यालाही सहा दात असेल आणि मी दोन्ही टाइमला अंदाज मिल्किंग मग?
मिल्किंग तिचं 10 ते 12 लिटर दूध आता चालू आहे.
बरोबर. जनलेली काही आता ही?
आता जनलेली 8 दिवस झाले.
8 दिवस झालेले आहेत. दुसऱ्या जाप्याला आहे.
दुसऱ्या जात.
तर मित्रांनो, क्वालिटी तुम्ही पाहू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशी या किमतीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत. दाताला सहा दात व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहे. तुम्ही क्वालिटी वगैरे पाहू शकता. काल सकाळी त्यांची गाडी आली होती. गुजरातची खरेदी असते आणि प्रॉपर या ठिकाणी दावण असते मित्रांनो. महिन्यामध्ये 3 गाड्या त्यांच्या येत असतात. ज्या पण शेतकरी मित्रांनो या ठिकाणी खरेदी वगैरे साठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. दुधाला चांगली मित्रांनो, शेतकरीला पुरवडेल अशा क्वालिटीच्या म्हशी आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी काच वगैरे पाहू शकतात. क्वालिटी पण मित्रांनो एक नंबर क्वालिटी आहे. तर व्यवहारामध्ये बसल्यानंतर हिची फायनल किंमत काय होणार आहे म्हणजे अंदाज?
फायनल हिची 10-5 हजार इकडे तिकडे होते.
10-5 हजार कमी जास्त होणार आहेत.
हो.
दाताला ही सहा दात आहेत, दुसऱ्या जापेला आहे.
ही 6 दात आहे.
बरोबर. तर हिची किंमत काय लावली आपण?
तिची किंमत आपण लावली 1,35,000.
1,35,000. घ्या बरं दादा पुढे जरा. 1,35,000 रुपये ऑफर आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील. दाताला कशी?
दाताला ही पूर्ण आहे.
दाताला पूर्ण ही. बरोबर. किती यंदा ही?
ही चौथ्यामध्ये आहे.
चौथ्या जाप्याला आहे काही. तर मित्रांनो, दाताला पूर्ण आलेली, चौथ्या जाप्याला आहे. गाभण आहे काही जनलेली?
ही जनलेली.
किती दिवस झाले हिला?
हिला आता आठवा नववा दिवस आहे.
8वा 9वा दिवस आहे. काय दोघा टाइमला कशी देते दूध मग?
आता ती देते 5-5 लिटर दूध देते एका टायमाला.
5-5 लिटर देते का दोघा टाइमला? पहा मित्रांनो क्वालिटी.
दोघा टायमाला 10 लिटर.
दोघा टाइमला 10 देते ती.
दोघा टाइमला 10 लिटर.
बरोबर. मित्रांनो, व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहेत. क्वालिटी वगैरे चांगली आहे. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आहेत. तुम्ही पाहू शकता काच वगैरे खाली अजून भरेल मित्रांनो ती, पाहू शकता आपण. 8-9 दिवस झाले जनाईला. व्यवहारामध्ये बसल्यानंतर 100% व्यवहार होणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणी आले या ठिकाणी तर 100% कमी जास्त करणार आहेत. हिची काय ऑफर आहे दादा? 1,35,000 रुपये ऑफर आहे. दाताला कशी मई? दाताला ही 6 दात आहेत. पहिला रुई का अजून? म्हणजे जवान आहे अजून, पहिला रुई एकदम.
पहिला वेतात आहे. पहिला वेतात आहे.
घ्या बरं पुढे जरा दादा.
4 दिवस झालेले तिला.
4 दिवस जनाला झाले का? काय दोघा टाइमला कशी देते मग आता दूध?
आता 4-4 देते एका टायमाला.
दोघा टाइमला 4-4 म्हणजे दोघा टाइमला 8 देते ती.
दोघा टाइमला 8 लिटर दूध देते.
पहिला रू मित्रांनो, जवान आहे एकदम. 4 दिवस झालेले फक्त जनायला. व्यवहारामध्ये बसल्यानंतर इच्छा पण कमी जास्त करणार आहेत. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, चांगल्या क्वालिटीची.
गिर जाफर मध्ये होती.
ही क्रॉस आहे का गिरजाफरमध्ये?
गिर क्रॉस.
गिर क्रॉस आहे मित्रांनो. ही क्वालिटी मस्त आहे. या बरं पुढे बांधा दुसरा आणा बरं आता. तर तुम्हाला तिघी म्हशींच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करणार आहे. तुम्हाला एक एक म्हैस सोडून दाखवता येत. क्वालिटी चांगली, शेतकरीला पुरवडेल अशा किमती पण आहेत. बाजारापेक्षा मित्रांनो स्वस्त आहेत. या ठिकाणी आपल्याला चेक करून देतील सर्व ते दूध वगैरे. हिची क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण.
हिने आता आता लय, आता लय, आता.
तर अतुल दादा, काय किंमत तिची वाली?
हिची किंमत आहे 1.5 लाख रुपये.
सांगायला 1.5 लाख रुपये, द्यायला कशी होईल?
द्यायला आपण कमी जास्त करून घेऊ इथं आले.
100% व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हो.
किती वेंदा ही?
ही दुसऱ्या वेताला.
दुसऱ्या वेताला आहे काही? पूर्ण झालेली मित्रांनो.
पूर्ण झालेली.
क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी. मागून पुढून पाहू तुम्ही. दाताला पूर्ण आहे ती. जनलेली काय?
हो, जनलेली.
किती दिवस झाले हिला?
हिला 8 दिवस झाले.
8 दिवस झाले जनायला मित्रांनो. क्वालिटी मस्त आहे. काय दोघा टाइमला मग कसं दूध वगैरे?
दोघा टाइमला आता तिला 10-12 लिटर दूध चालू आहे.
10-12 दोघा टाइमला देते ती आरामात 100%.
हो.
तर मित्रांनो, सांगायला 1.5 लाख रुपये, पण इथं आल्यानंतर 100% प्रत्येक म्हशीच्या मागे 10-15 हजार रुपये कमी होणार आहेत.
कमी होणार.
100% होतील. फक्त ते सांगायला किमती असे, कारण व्यवहारामध्ये अजून शेतकरी कमी करतो.
सांगायला किंमत.
डायरेक्ट आपण जर रिजनेबल किंमत सांगितली तर व्यवहार होत नाही. पाहू शकता आपण या ठिकाणी दाताला ही पूर्ण झालेली आहे. क्वालिटी वगैरे मस्त आहे. शेतकरीला पुरवडेल अशी किमती मित्रांनो. दुधामध्ये पण चांगली आहे. ही काय किंमत तिची वाली?
हिची 1.10 किंमत आहे.
1,10,000 रुपये. बरोबर. आणि द्याय घ्यायला कमी जास्त होणार याच्या पण.
कमी जास्त होऊन जाईल.
काही किती दिवस बाकी हिला?
ती जनलेली.
जनलेली काही?
हो.
किती दिवस झाली हिला मग?
हिला 4 दिवस झालेले.
4 दिवस झालेले मित्रांनो. क्वालिटी वगैरे पहा तुम्ही. एक 4 दिवस झालेले. काय दुधाला कशी दोघा टाइमला मी?
हिचं 9 ते 10 लिटर दूध चालू आहे दिवसामध्ये.
9 ते 10 दोघा टाइमला चालू आहे. किती यंदा ही?
ही तिसऱ्या ते.
तिसऱ्या वेताला आहे काही? दाताला ही पूर्ण आले मित्रांनो. तिसऱ्या वेताला आहे. क्वालिटी वगैरे पहा. व्यवहारामध्ये आणून कमी जास्त करतील ते सांगायचे किमती असतात. शेडमध्ये तुम्ही आले जुवार्डी गावामध्ये यांची प्रॉपर या ठिकाणी दावण बांधलेली असते. महिन्यामध्ये यांच्या 3 गाड्या येतात. कालच यांची गाडी आलेली. घ्या बरं पुढे घ्या जरा. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमती पण आहेत. ही पहा मित्रांनो, मोठ्या मापाची. हिच्यात पण व्यवहारामध्ये बसल्यानंतर कमी जास्त करतील. सांगायला 1.5 लाख रुपये किंमत आहे. क्वालिटी वगैरे चांगली. घ्या बरं पुढे घ्या. हे पहा मित्रांनो, पाहू शकता आपण. इकडे पण आहे मित्रांनो बाकी.
बोला.
घ्या बरं बांधा बारी. तर तुम्हाला या दोघी म्हशींच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. व्यवहारामध्ये यांच्या पण कमी जास्त होणार आहेत. दुधाला पण चांगले आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा शांत म्हशी आहेत एकदम. पाहू शकता आपण या ठिकाणी हाईट वगैरे पहा, मोठ्या मापाचे आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी शेड बांधलेलं आहे त्यांनी पूर्ण आणि शेडमध्ये पूर्ण म्हशी बांधलेल्या आहेत. जशी गाडी येते या ठिकाणी ते एक एक म्हशी बांधतात. क्वालिटी मस्त आहे मित्रांनो म्हशींची. रिजनेबल किंमत आहे. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आणलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी. आणि बरेच शेतकरी या ठिकाणी सेलिंगसाठी येत असतात. क्वालिटी मस्त आहे. तर काय ऑफर हिची वाली? हां,
1,25,000. 25,000.
1,25,000. व्यवहारामध्ये हिचे पण कमी जास्त होणार आहेत.
10-15 हजार रुपये इकडे तिकडे.
बरोबर. दाताला पूर्ण आहे काही?
हो.
काय दोघा टाइमला दूध कशी दिली मी?
हिचं 10 ते 11 लिटर दूध चालू आहे आता.
10 ते 11 दोघा टाइमला चालू आहे.
हो.
जनलेली काही?
हो, 6 दिवसाची झालेली.
6 दिवसाची जनलेली. किती अंदा आहे आता ही?
ही तिसऱ्यात आहे.
तिसऱ्या वेताला आहे काही मित्रांनो?
हो.
तिसऱ्या वेताला व्यवहारामध्ये कमी जास्त करतील. 1,25,000 रुपये सांगायची किंमत आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण.
दुधाला दोघांना 10-12 लिटर दूध देणार आहे. हे पहा क्वालिटी पहा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना जर म्हशी वगैरे खरेदी करायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत मित्रांनो, बाजारापेक्षा स्वस्त आहेत. बाजारामध्ये तरी आपली फसवणूक होऊ शकते मित्रांनो, पण या ठिकाणी प्रॉपर यांचं शेड आहे. या ठिकाणी बरेच शेतकरी खरेदीसाठी येत असतात.
यांना
हे पहा, हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा मित्रांनो, <laughs> एक नंबर क्वालिटी आहे. शेतकरीला परवडेल अशा म्हशी आहेत मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, शेअर करा. प्रॉपर यांच्या शेतामध्ये खेडेगाव रस्त्याला यांचं शेड आहे मित्रांनो, यांनी कॉन्टॅक्ट करा आणि या ठिकाणी या तुम्ही खरेदीसाठी येऊ शकतात. आता आलेले आहेत म्हशी. हे पहा मित्रांनो, काय किंमत आहे अतुल दादीची वाली?
हिची 70,000 रुपये.
70,000 रुपयाची किंमत आहे.
हो.
किती वेंदा आहे आता ही?
ही दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या वेताला आहे. दाताला कशी असेल ही?
दाताला 6 दात आहे.
दाताला ही 6 दात आहेत.
हे.
दुधाला कशी असेल दोघा टाइमला ही?
दुधाला आता ती गाभण आहे.
किती दिवस घेणार आहे?
ती तरी अजून 10 ते 15 दिवस घेईल.
10 ते 15 दिवस घेणार आहे. तरी अंदाज मिल्किंग किती दिली तरी दोघा टाइमला?
तरी दोघा टायमाला 10 ते 11 लिटर दूध द्यायला पाहिजे.
10-11 द्यायला पाहिजे तिने.
हो.
बरोबर. दुसरे जापेला मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे. 10-12 दिवस बाकी जणायला पाहू शकता आपण या ठिकाणी.
हो.
दुसऱ्या तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो ती.
गिर क्रॉस जाफर आहे ती.
गिर क्रॉस जापर आहे काही?
हा, गिर क्रॉस.
बरोबर. तर यांच्याकडे मित्रांनो 70,000 म्हणजे 1,500 म्हशी आहे. लाखाच्या वरती पण आहेत. जशी क्वालिटी मित्रांनो जसा पैसा आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. हा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण. व्यवहारामध्ये बसल्यानंतर हिचं पण कमी जास्त होणार आहे. सांगायला 70,000 रुपये. 10 एक दिवस बाकी जणायला. दातालाही 6 दात आहे. बांधून द्या, काय टेन्शन बांधा मला. तुम्हाला मित्रांनो एक एक म्हैस मी सोडून दाखवतोय, कारण तुम्हाला म्हैस व्यवस्थित दिसायला पाहिजे. आणि तो इथं आल्यानंतर तुम्ही चेक वगैरे करूनच घ्या. अतुल दादा, हे दिली काही?
हो, दिलेली.
हिचा व्यवहार कसा आलेला आहे?
हिचा व्यवहार 1,15,000.
1,15,000ला हिचा व्यवहार झालेला आहे. दादा, आपण घेतली काही?
हो.
कुठले आपण?
आम्ही शिरसमणी.
शिरसमणीचे तुम्ही.
हो.
बरोबर. आपलं नाव काय आहे?
आवडो आप्पा.
असं आहे का? तर मित्रांनो, या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. शिरसमणीवरून या ठिकाणी शेतकरी आले होते, यांनी घेतलेली ती. कसं वाटलं यांचा व्यवहार तुम्हाला?
चांगला आहे एकदम.
चांगला व्यवहार वगैरे.
हो.
काय दुधाची कॅपॅसिटी काय होती याची?
हिची आपण 5-5 लिटरची बोली केलेली आहे. रोजचा आपल्याकडे 11 ते 12 लिटर दूध देते.
दोघा टाइमला देते.
हो, दोघा टायमाला.
किती अंदा होती?
ही आता तिसऱ्यात असेल.
तिसऱ्या वेताला आहे काही?
हो.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पण चांगली होती. शिरसमणीची शेतकऱ्यांनी ही म्हैस घेतलेली आहे. त्यांना यांचा व्यवहार आवडलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन शेतकरी आलेले आहेत खरेदीसाठी. एकाने घेतलेली आहे, आता दुसरे पण त्यांनी पण व्यवहार केले आहे. त्यांचे पण तुम्हाला दाखवतो म्हैस वगैरे. क्वालिटी मस्त होती, व्यवहार पण त्यांना आवडलेला आहे. दुधाची गॅरंटी संपूर्ण यांनी दिलेली. पाहू शकता.
त्यांनी दूध पण बघितलेलं आहे.
बरोबर. चेक करून दिली का आपण यांना?
हो, चेक करून दिलेली आहे त्यांना म्हैस.
बरोबर. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बरेच शेतकरी आलेले आहेत म्हशी खरेदी करण्यासाठी. यांची गाडी आल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बरेच शेतकरी येतात खरेदी करण्यासाठी. तर तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही या, खरेदी करा. या ठिकाणी बरेच म्हशी बांधलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. आज मित्रांनो या ठिकाणी दोन शेतकरी आलेले आहेत खरेदी करण्यासाठी. एकाने घेतलेली, दुसऱ्याने पण तुम्हाला दाखवतो मी.
तर शेतकरी मित्रांनो, या म्हशीची किंमत त्यांनी 1.5 लाख रुपये सांगितली आहेत. या दादांना ते आलेले आहेत या ठिकाणी म्हैस खरेदी करण्यासाठी. तर दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाव आहे आपल्याला?
अनंत बबन कांडेकर.
कुठले आपण?
शिवऱ्याचे.
शिवऱ्याचे.
हो.
तर आपण कितीपर्यंत मागितली म्हैस?
मी 1.35पर्यंत मागितली, त्यांना 1.55, 1.5 लाख सांगितले.
1.5 लाख सांगितले आहेत.
1.35पर्यंत मागितली.
तुम्ही 1,35,000ला मागणी केलेली, ते 1.5 लाखपर्यंत सांगतात. बरोबर. तर मित्रांनो, म्हैस पण चांगली आहे. दुधाला कशी?
दुधाला हिला आता 12 लिटर दूध चालू आहे दिवसात.
12 लिटर चालू आहे. बरोबर. मित्रांनो, हे शेतकरी आले त्या ठिकाणी घेण्यासाठी. समजेल आता व्यवहार कसा होतो तो. या ठिकाणी दोन शेतकरी आले, एकाने घेतलेली. आता ही ही म्हैस 1,35,000ला यांनी मागितली गेली. क्वालिटी पण चांगली मित्रांनो. समजेल आता व्यवहार कसा होतो तो. या ठिकाणी मित्रांनो, जशी गाडी आली तशी या ठिकाणी शेतकरी वगैरे बरेच लांब लांबवरून येतात खरेदी करण्यासाठी. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बरेच शेतकरी येतील. व्यवहार चांगला आहे या ठिकाणी. जर कोणाला या ठिकाणी जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. दादा, परत आपलं एकदा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव अतुल दगडू पाटील, राहणार जुवार्डी, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8975125382. ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी खात्रीशीर म्हैस त्यांना पिळून दिली जाईल.
बरोबर. बांधवांनो, या ठिकाणी जेवढ्या पण म्हशी जनलेल्या आहेत त्यांचे लहान पिलं या ठिकाणी बांधलेले आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो, लहान वासरू या ठिकाणी बांधलेले आहेत. यामध्ये बाकी मेल पण आहेत, बाकी फिमेल पण आहेत. पाहू शकता आपण. हे मित्रांनो 9-9, 10-10, 10 दिवसाचे जनलेल्या म्हशींचे वासरू ते. बाकी 2-2, 3-3 दिवसाचे पण आहेत. बाकी यामध्ये मेल आहेत, बाकी फिमेल पण आहेत. आणि या ठिकाणी पूर्ण गोट्यामध्ये यांनी म्हशी बांधलेल्या आहेत. संपूर्ण म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. आणि त्यांच्याकडे समोर तो गिर जातीचा बुल पण सेलसाठी उपलब्ध आहेत. जर कोणाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पूर्ण लहान वगैरे लहान बच्चे बांधलेले त्या ठिकाणी पाहू शकता आपण. 9-9, 10-10 दिवसाचे ते. त्यामध्ये बाकी मेल आहेत, फिमेल आहेत, हे पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, अतुल पाटील यांच्या शेडवर नाशिकवरून शेतकरी आलेले आहेत. अतुल दादा नमस्कार.
नमस्कार.
नाशिकचेच काय?
हो, नाशिक.
यांचा कॉन्टॅक्ट कसा झाला होता आपल्याशी?
हे आपल्याकडून पहिले घेऊन गेलेले होते.
किती घेतले आपल्याकडून?
आपल्याकडून पहिले एक गाडी घेऊन गेले ते 9 म्हशी.
एक गाडी घेतलेली आहेत.
हो.
तर दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपल्याला?
लक्ष्मण गवळी.
आधी किती घेतलेत आपण यांच्याकडून?
8 म्हशी.
8 म्हशी. कसा वाटला यांचा व्यवहार?
एकदम व्यवस्थित आहे, काय विषय नाही.
चांगला व्यवहार आहे.
हा.
तुम्ही कधी निघाले दुपारी मग?
12 वाजता.
12 वाजता आता पोचलेले आहेत. तर किती म्हशी घेणार आहे आज?
4 तास. पाहू ना आता, व्यवहार करायचा बाकी आहे, 7-8 घेऊ तरी.
असं आहे का? 7-8 म्हशी घेणार आहेत. किती लोक आले तुम्ही सोबत?
4 जण.
असं आहे का, 4 जणी. दादा नाव सांगा बरं आपल्याला.
सुभाष गवळी.
कुठले आपण? नाशिकचे प्रॉपर. दादा आपलं नाव सांगा.
संजीव.
संजू. तुमचं नाव सांगा दादा.
मी इथलाच आहे.
इथलेच आहे का तुम्ही? तर मित्रांनो, 4-5 जण या ठिकाणी आलेले आहेत. 4-5 जण या ठिकाणी आलेले शेतकरी. दादा आपलं नाव सांगा.
गणेश गवळी.
गणेश गवडी. तर मित्रांनो, आज इथे 5-6 म्हशी या ठिकाणी खरेदी करणारे आता चालू आले ते दुपारी 12 वाजता निघाले होते, तर 4 आता वाजलेले आहेत मित्रांनो. आज यांच्याकडून पहिले पण एक गाडी बनवली, 8 म्हशी खरेदी केल्या आहेत. आता परत तुम्ही 4-5 म्हशी या ठिकाणी खरेदी करणार आहेत.